नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि सकाळचे वाजलेत बघू शकता 4:47. सो तुम्ही म्हणत असाल की हा सकाळ सकाळी लवकर उठून चालला आहे कुठे, तर आता आपण चाललो आहे कर्नाळा फोर्टला आणि माझ्यासोबत आहे आकाश. आकाश फुल रेडी होऊन आला आहे आणि एकदम थंडी पण वाजते मस्तपैकी. आणि इथे आता आपली बाईक पण उभी आहे. तर आता आपण चाललो आहे कर्नाळा फोर्टला. तर कर्नाळा फोर्टला मस्तपैकी जरा फिरू. आज संडे म्हटलं तर संडे थोडी राईड करू, कारण का ब्रेकफास्ट राईड करायची होती पण ती पॉसिबल नाही, कारण का संध्याकाळी परत आपल्याला लवकर यायचं आहे. आता जेवढं पॉसिबल होईल तेवढं सकाळी सकाळी आपण इथून लवकर निघू, जेणेकरून लवकर 7 वाजेपर्यंत जरी पोचलो, 3 तास 2 तास चढायला गड, आणि नंतर आपण जरा गड एक्सप्लोअर करून गड उतरून आपण 12 वाजेपर्यंत किंवा 2 वाजेपर्यंत रिटर्न येऊ घरी. तर असा का प्लॅनिंग आहे. तर दुपारी जरा लवकर यायचं आणि परत संध्याकाळी जरा लवकर काम आहे. तर आता लवकरात लवकर इथून जाऊ आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं करू. आणि पहिला आता चाय बी पिऊ मस्तपैकी आणि इथून आता निघू. आता बाईक थोडी कोल्ड स्टार्ट करू, थोडी कोल्ड स्टार्ट करू इथून. Okay done. आपला हा नवीन हेल्मेट एक्झॉरचा अपेक्स. आपण याला थोडी आता याचं जरा काच वरचं स्क्रॅच गार्ड काढूया. नवीनच आहे आणि याचा रिव्ह्यू नक्की तुम्हाला सांगेन. हो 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 हो, रावच ना एकदम. चला, आकाश आणि माझ्या आता ब्लॅक कॉफी आलेली आहे मस्त की. चेस चेस काय आकाश, विसरतोस की काय? यस, आपण आता थांबलोय कॉफी पिण्यासाठी. सो हा एक्सप्रेस हायवे आहे समोर आणि इथून आता आपला राईट मारायचा आहे. आकाश आता कॉफी पिते, पिऊया आता आणि लवकर कॉफी पिऊन लवकरात लवकर जाऊया. स्लो आहे कर्नाळ्याच्या इथे, कर्नाळा फोर्टच्या इथे. इथे बघाल तर कर्नाळा फोर्ट, कर्नाळा पक्षी अभयारण्य हा फोर्ट आहे आणि हे तिकीट काउंटर आहे. सो आता आपण एक पावती घेतली, म्हणजे तिकीट घेतलेली आहे. तर दोघांचे आहे बघाल तर प्रवेश 60 रुपये, दोघांचे झाले 120 आणि दुचाकी बाईकचे 50, टोटल 170. असा काय 170चा आपण बिल बनवला आणि वरती चाललो आता. इकडे पक्षीच वाटतं, पोपट आहेत हे बघूया. इकडे बर्ड्स आहेत, वॉश करतात ना. इकडे बघ आकाश, इकडे हा होय रे वांदर आहे. इकडे पॅरोट.
भारी आहे ना एकदम. या रस्त्याने जर वरती आलात तर इकडे असं कॅन्टीन वगैरे आहे, तर कन्फ्यूज न होता तिथे एक बोर्ड लावलेला आहे कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. अजून इथे एक लावलेला आहे फोर्टकडे जाण्याचा वरती रस्ता. इथून तुम्ही सरळ वरती. आणि सध्या त्याच्यात आम्ही दोघंच आहोत आणि थंडी तर जाम आहे जाम, हात एकदम गार झालेत. थंडी मजबूत आहे ना काय इथे, एवढी थंडी आहे. मग विचार कर की गावी किती आहे, गावी किती असेल ना, गावी भरपूर थंडी आहे सध्या. आता गावी तरी आमच्या इकडे गावी राजापूरला भरपूर थंडी आहे, पण एकदम शांत आहे, मस्त.
रात्री प्लॅन बनायचं सुबह निकल जायचं.
आमचं असंच आहे, रात्री प्लॅन ठरला आणि सकाळी कल्टी. इकडे वॉशरूम्स वगैरे आहेत, इथून सर्व वरती. आणि ते प्राण्यांचं पण आहे वाटतं, प्राणी पण आहेत. आकाश, मी काय म्हणतो, सध्या आता आपण दोघंच चाललोय, कोणतरी पार्टनर फॅमिली मिली येऊ दे, म्हणजे असं सोबत जाऊ.
काय घाबरायला काय, एवढा आपण गावठी माणसं.
असं घाबरणार का काय नाही, सरळच वरती जायचं आहे. त्याच्या अगोदर पण एकदा रवींद्र दादाबरोबर आलेलो, पण तेव्हा ती कशी जास्त ट्रेक होते सगळे, म्हणजे सगळे ट्रेकर्स होते, मग तेव्हा पोरं आम्ही जास्त होतो, त्याच्यामुळे काय वाटायचं नाही.
म्हणून तुला हा किल्ला माहिती
चल आता ह्याच्या अगोदर हा केला मी,
ट्रॅकिंग मध्ये ना.
तेव्हा बसने आलेलो. एवढा वर चढलेलो, इकडनं एक वाट आहे, ही एक वाट आहे आणि इथून एक वाट आहे. कन्फ्यूज न होता जी वाट भेटेल त्यांनी तुम्ही वरती जा आणि सावकाश, कारण का पायवाट जास्त असल्यामुळे ना कन्फ्युजन होतात, मी कुठल्या वाटेने जाऊ. कन्फ्यूज न होता व्यवस्थित जावा. आणि मी भावाजपी
नका
सध्या दमलेलो एवढा चढाव चढून. आणि हा शेड बघा मस्त आहे एकदम. उन्हाबिनातून जर दमलात इथे येऊन बसू शकता, मस्त आहे. आणि आता थंडी जेवढं आहे ना तेवढं आता जेवढं लवकर लवकर वरती जाऊ तेवढं बरं पडेल. तरी 7ला आम्ही चढायला वरती घेतला. आता वाजले किती आकाश? 11:30, 7:30, 7:30 वाजले. 7:30, 9:30 वाजतील किंवा 9 वाजतील. दोन तास तरी जातील वरती चढायला, 2-2.5 तास. हळूहळू जाऊ आता. सगळ्यांच्या पुढे आम्हीच आहेत पहिले. बघाल तर या सगळ्यांच्या पुढे मीच आहे आणि आकाश सो आणि ह्या ताई.
अजून घाटी आहे भरपूर.
आपण फर्स्ट आलो ना.
होय, बघायला गेलं तर वरती आपण पहिल्यांदा तिघच आहोत, म्हणून त्यासाठी जर लवकर आलात तर लवकर चढलात तर तुम्ही 9:30 वाजेपर्यंत किंवा 9 वाजेपर्यंत वरती गडावरती असाल. पण जेवढं लेट कराल आणि नंतर तुम्ही म्हणशाल ह्या उन्हातून चढेन तर पॉसिबल नाही, कारण थकवा लागणार, दम लागेल. त्यासाठी लवकरात लवकर या आणि गड चढायला स्टार्ट करा. हवा बघा आली. हो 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 हो, सुपर्ब. जीवनाचा आनंद घ्यायचा ना तर इथे या, ह्या स्पॉटवरती या. हा समोरचा व्ह्यू आणि आपला सूर्यनारायण उगवताना.
व्लॉग करतो ना.
खूप मोठी घाटी आहे, सावकाश. आता दम लागला, मग अजून दम लागला नव्हता बट आता दम लागला. बघा हे बघा ही घाटी, इथून असा तो लोखंडाचा बांबू दिसतो, तिथून असा खाली गेलाय. इथून चढायचं कसं, इथून असे पायवाटे आहेत. तर मस्त की जरा पाणी बिणी पिऊया. फायनली आणि फायनली मित्रांनो, कसा वसा कसा वसा आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचलो. हा समोर बघता Karnala Fort. खूप दमलो आणि खूप गरम पण झालं आता. मग अशी तुम्ही बघाल जॅकेट लावलेलं होतं चैन, हळूहळू आता चैन बिन सगळं आता हळूहळू ओपन, कारण का गरमच तेवढं होतं आता. आता थंडी लागत नाही बट गरम आता जास्त व्हायला लागलं. समोरचा व्ह्यू बघा, एकदम सह्याद्री बघा, एकदम सुपर्ब. आणि आपला Karnala Fort मस्त वाटतं आता, एकदम रिलॅक्स. आकाश कसं वाटतं आता? आकाशला विचारूया आकाशचा एक्सपिरियन्स कसा वाटतंय?
एकदम थंडगार,
सकाळी सकाळी थंडी वाजत होती ना, आता बरं वाटतंय.
आता भारी हवा येते. देशी.
आणि हवा पण मस्त आहे. जेवढं सकाळी वाटत नव्हतं तेवढं आता मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं एकदम. आणि तुझं नाव काय? शरयू. शरयूला विचारूया आपण तुझा एक्सपिरियन्स कसा होता Karnala Fortचा.
मस्त मस्त, सुंदर.
ओके. आणि गडाच्या पायथ्याशी येशाल, इथे मस्तपैकी एक शेड आहे.
हे मी वरती थांबते.
ते स्वतःच नाश्ता वगैरे आणला असाल तर पिशवी बिशवी आपल्या बॅगमध्येच कॅरी करा, म्हणजे जो पण कचरा असेल तो इथे आजूबाजूला कचरा टाकू नका. आणि बघा ते इथे आपलं एक मंदिर आहे देवीचं, मस्त एकदम.
हा नजारा आणि हा आपला मुंबई गोवा हायवे काय दिसतो बघा वरून. लास्ट पंधरा अजून धोका आहे, त्याच्यामुळे प्रॉपर दिसत नाही, पण ज्या वेळेस ऊन पडेल तेव्हा एकदम प्रॉपर दिसेल. जस्ट आता पोचलो आम्ही. बहुतेक हा महादरवाजा असावा का असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून एवढं बाकी आहे, थोडंसंच बाकी आहे बस की पोचलो. ह्या गडावरती एक बघितलं मधमाशाचा पोळा आहे. हा बघा, हा इथे दिसतोय तो मधमाशाचा पोळा आहे. चल चल दा, तुम्ही उतरताय? उतरताय?
हां,
सकाळी किती वाजता चढलात?
7:19ला सुरुवात केली.
मला पाण्याचे कुंड वगैरे दिसतील. पाण्याचे कुंड, पाणी आहे तर पाणी खदूळ आहे. आम्ही ह्याच्यातलं कुठेतरी पाणी प्यायलो होतं रे. ह्याच्यातलं कुठेतरी पाणी आम्ही एकदा प्यायलो होतो, जेव्हा आम्ही पहिल्यांदा रविदादा बरोबर आलेलो ना. त्या साईडला पण पाण्याचे कुंड आहेत आणि इकडे पण पाण्याचे कुंड आहेत. पाणी आहे चांगले, हे स्वच्छ आहे. आणि आवाज घुमतो बघा कसा. खालचा तळा दिसतो म्हणजे पाणी स्वच्छ आहे. असं काय पाणी आहे. आणि गुफा इकडचं दाखवतो, इकडचा व्ह्यू बघा काय उंच आहे, मस्त. खाली एक दरवाजा आहे. ही गडाची मागची बाजू आणि हा आपला Karnala Fort आणि हा गडाच्या मागच्या बाजूला हा दिसणारा सौंदर्य. मस्त ना एकदम आकाश. आम्ही आता उतरतोय आणि माकड पण बघा आमच्याच रोडला येतोय.
वाटेल सरस आहे.
बाबू सावकाश चढ चढ परत. हा इकडून ये. लागला नाही ना? आता लागला. केवढी लहान लहान मुलं ट्रेक करतात बघा.
यासी चढवानू.
गर्दी झाली आता, मग अशी एवढी गर्दी नव्हती.
टेक्निकल.
आणि आम्ही 8:30 वाजता गड उतरायला घेतला खाली. कॉलेज ग्रुप पण आलेत भरपूरसे, वरती पण आम्हाला कॉलेज ग्रुप भरपूर भेटले. ऑलमोस्ट आता आम्ही खाली उतरलेलो, जिथून मग आपण ट्रेक चालू केलेला इथून. तर आता खाली आलो. जाताना आम्हाला 1.5 तास लागला वरती गड पूर्ण गडाच्या महादरवाजाच्या इथे जाईपर्यंत, नाही बोललो तरी 1.5 तास लागला. आणि आता उतरताना आम्हाला 45 मिनिट्स लागले. गडाच्या पायथ्याशी इथून तुम्ही इंटर करशाल तर तुम्हाला इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी एक हॉटेल आहे. तर आता आम्हाला भूक पण लागली आहे, तर जाऊया आणि पहिले काहीतरी खाऊया. पहिले विचारूया काय, बहुतेक मिसळपावच आपण मिसळपाव खाणार आहे. विचारूया ये. हां या विचारूया.
काय करते?
चला आपला नाश्ता आलेला आहे. एक एक आमलेट पाव मागवलेला. आकाश भूक लागली असेल ना? <laughs> आकाशला भूक लागली.
नाश्ता नाश्ता.
आमलेट पाव खाऊया आणि नंतर भेटतो. आता भूक लागली असेल ना. आता पहिला राऊंड झालेला आमचा आमलेट पाव खाऊन. तो आता वडापाव ऑर्डर केला आहे. तर वडापाव आणतायत ताई. आणि आमलेटची चव एकदम बेस्ट, खरोखर चांगला होता. आणि तुम्ही आलात तर गेटच्या जवळून जसं तुम्ही इंटर करशाल तर जवळ तुम्हाला हे एकविरा म्हणजे एकविरा सेंटर आहे, जे आपण हॉटेल आहे एकतर्फे. तिकडे बघाल तिकडे किचन रूम आहे आणि इकडे असं बसण्यासारखा स्पेस आहे, हा स्पेस आहे. तर मस्त टेस्ट आहे. आता वडापाव ऑर्डर केला, वडापाव आला की वडापाव तुम्हाला सांगतो कसा आहे कसा नाही. आपला वडापाव आलेला आहे. आकाश बघ जरा मिक्स करून टेस्ट करून बघ आणि टेस्ट सांग कशी आहे. आकाशला पहिला आपण सर्व करायला देऊया. हिरवी चटणीने नाही टाकलं ना वाटलं. वडे पण छोटे आहेत, गरम आहेत.
वडे पण गरम आहे. नॉर्मल आहे, आता थंड झाला.
बघ जरा चव सांग. मेरा गरम आहे, आग निघते त्याच्यात ना, होय ना? मेरा ही काय वाफ दिसतंय बघ, चांगला आहे, गरम आहेत वडा.
चांगलं.
वडापाव खातो, परत दुसऱ्या राऊंडला भेटतो. मग आपण कॉफी मागूया काहीतरी, चाय की कॉफी मागवायची. होय चालेल. ह्या काकींचा आलात तर नक्की हॉटेलमध्ये या. आणि आता आपण मागवली कॉफी. चेस.
मस्त आहे, कॉफी पण कडक आहे. हॉटेलमध्ये आपण नाश्ता केला आणि ह्या हॉटेलचं बघाल तर एकविरा देवी महिला बचत गट कैले. नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता फायनली डिसाईड झालं आहे की आपल्याला दुसऱ्या डेस्टिनेशनवरती जायचं आहे. तर ते डेस्टिनेशन आपल्याला इथून अर्धा तास म्हणजे 12 किलोमीटर का 13 किलोमीटर आहे. ते तुम्हाला तिथे जाऊनच दाखवेन कुठलं आणि कुठलं नाही. आता आकाश मागे बसून आपला सिनेमॅटिक शॉट्स घेईल जरा वेळ, म्हणजे असं तुम्हाला रनिंगमधले, कारण का आपल्याकडे गोप्रो नाही त्यामुळे आपण रनिंगमधले शूट्स घेत नाही. डायरेक्ट स्टे म्हणजे जिथे थांबतो तिथे आपण शूट चालू करतोय. तर आता गोप्रोचं पण काहीतरी जुगाड लवकरात लवकर करेन मी, आकाश घेऊन देईल तेव्हा मला. बघू आता कसं काय ते. आणि आता गाडी काढू आणि गाडी काढून आता निघूया. सकाळी आलो तेव्हा फक्त ही एक अँटॉक आणि आपली बाईक एक्सपल्स हीच फक्त इथे लागली होती, बाकीच्या अदरवाईज कुठल्याच गाड्या नव्हत्या. बट आता बघा गाड्या किती आहेत. मित्रा गाड्या विसरला की काय? फक्त आम्हीच लवकर आलो होतो, फक्त याची बाईक आणि माझी बाईक सकाळी लवकर लागली, बाकी अदरवाईज कुठल्याच गाडी ती यायचं होतं. ते हे शिवमंदिर आहे, जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल त्याच्यासाठी सांगतो, आणि ज्याला माहिती आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे जे शिवमंदिर आहे ना मित्रांनो, हे जे माझ्या मागे दिसतं आहे, जस्ट आत्ताच आलो आणि आपली बाईक इथं उभी केली आहे. तर इथून आता आतमध्ये जायला लागेल, जरा शूज वगैरे काढूया आणि जाऊया आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊया व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्हाला ह्याचा थोडा इतिहास जो मला माहिती आहे, जो मी रिसर्च केला आहे त्याबद्दल तुम्हाला सांगेन. आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे बघाल तर 800 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर त्याला भेट द्यायची होती, जो आकाश आणि माझा प्लॅन सक्सेसफुल ठरला आणि फायनली आम्ही ह्या मंदिरात आलो. तर आता दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर मग बाहेर येऊया आणि तुम्हाला माहिती देतो. ह्या मंदिरातून जसं आतमध्ये याल ना तसं प्रथमतः तुमच्या राईट साईडला म्हणजे उजव्या हाताला हनुमंतांचं मंदिर लागेल. तुम्ही इथून आतमध्ये आलात की आपलं हनुमानजींचं मंदिर आहे आणि तसंच उजव्या हाताला बघशाल तर राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या आहेत तीन, खूप सुलेख आणि मस्त आहेत. इथे पाय पडूया, नारळ इथे फोडायचा जिथे दिले तिथे.
तर काय आता आकाश पाय पडतोय. आता इथून बाहेर जाऊ आणि जे मेन शिव मंदिर आहे ते तुम्हाला थोडक्यात इथे दिसत असेल मागे. या त्याची एंट्री तिकडून अशी.
का?
आणि हो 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 होय होय होय, काय मस्त ना आकाश, खूप सुंदर असा तलाव आहे. आणि काही लेडीज इथे कपडे वगैरे धुत आहेत. होय चल, शंकर, हे शंकराचं मंदिर बघाल तर खरोखर जुनं स्ट्रक्चर आहे. आणि हेच ते मंदिर जे 800 वर्षापूर्वीचं आहे. आणि गणपती बाप्पात अजून हे माहिती नाही, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कुठल्या देवबाप्पा आहेत. आणि ह्याचं स्ट्रक्चर पण बघाल ना जुनंच आहे, जसं आहे तसंच. मस्त आहे ना. आजूबाजूचा परिसर बघाल ना एकदम शांत आहे. आणि हे पिंपळाचं झाड आहे ना काय, आणि ह्याच्यावर पण बघशाल ना एकदम खोड बघा कसं एकदम व्यवस्थित, म्हणजे असं एकदम काहीतरी स्ट्रक्चर वाटतं बनवल्यासारखं. आणि मंदिर पण खरोखरच जुनं वाटतंय, खूप जुनं आहे, असं जुनं मंदिर आहे. बाहेर लिहिलेलं आहे की मोबाईल आणि काही व्हिडिओ करण्यास अलाउड नाही आहे, तरी आपण व्हिडिओ करतोय. आणि इथे लिहिलेलं आहे परिसरातील कोणत्याही प्रकारचे फोटो प्री वेडिंग करण्यास सक्त मनाई आहे, मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे, तसेच सूचनेचे कठोर पालन करावे ही विनंती. सॉरी, पण काय करणार, व्हिडिओसाठी करावं लागतं. हे काय माहिती नाही, ज्याला माहिती आहे त्याने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे एक मंदिर आहे, हनुमानांचंच आहे की कुठली तरी देवी आहे.
मस्त एकदम भारी आहे ना आकाश, शांत आहे. कुठेतरी बसूया 10 मिनिट. आपण आता आलो आहे पार्किंगमध्ये आणि आपली बाईक लावलेली आहे पार्किंगमध्ये एकदम मस्त. तर आता सर्व सेटअप झालेला आहे. आम्ही आकाश विकास, आकाश कसं वाटलं फिरून?
मस्त फिरून.
मजा वाटली? फक्त जराशी सकाळी थंडी वाजली ना?
थंडी वाजली.
ओके. आणि तर आता ह्या हेल्मेटचा एक रिव्ह्यू देतो तुम्हाला थोडक्यात. हा ॲपेक्सचा एक्झॉरचा हेल्मेट होता. तर एकदम कम्फर्टेबल आहे, काय प्रॉब्लेम नाही, काय इश्यू नाही. पॅडिंग वगैरे एकदम प्रॉपर आहे. म्हणजे जिथे दुखतं, म्हणजे नवीन नवीन हेल्मेट घातल्यावर दुखतं ना, ते अजिबात काय दुखत विकत नाही, एकदम बेस्ट आहे. आणि मी सजेस्ट करेन की हा घेऊ शकता तुम्ही. 444495ला का 4999ला आहे. ह्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन नक्की. आणि एकदम कर्नाळा किल्ला, Karnala Fort एकदम व्यवस्थितपणे झाला. आणि तिथून दुसरा डेस्टिनेशन होता तो आपला गुळसुंद शिवमंदिर होता, है ना रे? गुळसुंद शिवमंदिर होता तो पण तिथून हार्डली काहीतरी 12 ते 13 किलोमीटर आहे, अर्धा तास लागतो. सो एकदम प्रॉपरपणे व्यवस्थितपणे गेलो, व्यवस्थितपणे आलो, एकदम दर्शन बिर्शन व्यवस्थित झालं. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.